नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रतिमा आता घरी निघालेली असते. तर प्रतिमा निघाल्यामुळे पूर्णाची खूपच इमोशनल झालेली असते आणि आता प्रतिमाला म्हणत असते, बघ ना आता अशी पाहुण्यांसारखी येतेस आणि निघून जातेस. आणि आता प्रतिमा पूर्णाजीला म्हणत असते, हे बघ मी येईल आता लवकर परत आणि तसंसुद्धा फोनवरती आपल्याला एकमेकींना बघता येणार आहे. आणि त्याच्यानंतर प्रतिमा म्हणत असते की तन्वी कुठे राहिली आहे? तर पूर्णाजी म्हणते की अगं बहुतेक ती कल्पनाच्या रूममध्ये असेल. तर मग पूर्णाजी लगेच अस्मिताला आवाज देते. अस्मिता आणि प्रिया लगेच दोघीही हॉलमध्ये येतात. अस्मिता विचारते की पूर्णाजी काय झालं? याच्यावरती आता पूर्णाजी अस्मिताला सांगते, अगं या दोघी आता निघाल्या आहेत. सायली आता अर्जुनला आवाज देऊ लागते, पण मात्र प्रतिमा सायलीला थांबवते आणि तिला म्हणते, नाही असू दे, तो कामामध्ये असेल, पण मात्र त्याला नंतर सांग की आम्ही निघालो म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रतिमा निघाली आहे म्हटल्यानंतर सायलीसुद्धा शांत झालेली असते. तर मग प्रतिमा आता सायलीकडे बघत असते आणि सायलीसुद्धा प्रतिमाकडे बघते. प्रतिमा आता लगेच सायलीच्या जवळ येते आणि तिचा निरोप घेऊ लागते. प्रतिमा सायलीला म्हणत असते, बाळा मी येते आता. मधुभाऊसुद्धा प्रतिमासमोर हात जोडतात आणि तिला म्हणतात की पुन्हा तुम्ही इथे याल तेव्हा मी इथे असेल की नसेल हे मला माहिती नाही, म्हणजे आपण तसं भेटत राहूच म्हणा. त्याच्यानंतर आता प्रिया लगेच मध्येच बोलते की माझा आजचा दिवस ना खूप मस्त गेलाय, म्हणजे अस्मिताबरोबर बोलणं झालं ना तर खूप भारी दिवस जातो. त्याच्यानंतर प्रिया आता प्रतिमाला म्हणू लागते की आई आपण निघायचं का, म्हणजेच आपण बाबांना न सांगता इथे आलोय ना, ते आपली आता वाट बघत असतील, आपल्याला निघायला पाहिजे. त्याच्यानंतर पूर्णाजी आणि प्रतिमा दोघी एकमेकींचा निरोप घेऊ लागतात. प्रिया आता लगेच प्रतिमाला घेऊन तिकडं निघून जाते. इकडे सायली, पूर्णाजी, मधुभाऊ सगळे त्यांना बाय बाय म्हणत असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायलीने अर्जुनचं ते लव्ह लेटर फाडून टाकलं, ती चिठ्ठी फाडली म्हटल्यानंतर आता अर्जुन खूपच डिस्टर्ब झालेला असतो आणि आता चैतन्याला म्हणत असतो, बघ ना चैतन्य, त्यांनी माझी चिठ्ठी फाडून टाकली, त्यांच्या मनामध्ये माझ्या इमोशनला झिरो व्हॅल्यू आहे. चैतन्य आता अर्जुनला म्हणत असतो की अर्जुन नाही, काहीतरी गडबड झालेली असणार आहे. याच्यावरती आता अर्जुन म्हणत असतो, एवढ्या मोठ्या अक्षरामध्ये I love you असं लिहिलं होतं आणि ते वाचण्यामध्ये कसली आली ही गडबड. अर्जुन आता रडतच चैतन्याला म्हणत असतो, त्यांनी जेव्हा ती चिठ्ठी वाचली तेव्हा मला ओरडल्या असत्या, मला ओरडत विचारलं असतं की तुम्ही असं का लिहिलं, मला असं का म्हणताय, तरीसुद्धा मला ते चाललं असतं, पण मात्र त्यांनी ती चिठ्ठी सरळ सरळ फाडली आणि डस्टबिनमध्ये टाकून दिली. चैतन्य आता म्हणत असतो, सायली वहिनीची ती गोष्ट चुकलीच आहे, पण मात्र मला एक गोष्ट कळत नाहीये की याच्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल म्हणून ते असं वागले. इकडे अर्जुन आता म्हणत असतो, कारण फक्त एवढंच आहे की माझ्याबद्दल त्यांना काहीही वाटत नाही, मी त्यांना एक्झिटच करत नाही, त्यांनी ती चिठ्ठी डस्टबिनमध्ये फेकली. याच्यावरती आता अर्जुन नंतर म्हणत असतो, म्हणजे याचा अर्थ असा की त्या मला सोडून निघून जातील. इकडे चैतन्यला नेमकं अर्जुनला कसं समजून सांगावं आणि त्याला कसं सावरावं हे काहीच समजत नसतं.
अर्जुन तर खूपच इमोशनल आणि डिस्टर्ब झालेला असतो. चैतन्य आता अर्जुनला ओरडत म्हणतो की अर्जुन टोटल सायलेन्स. याच्यावरती आता अर्जुन म्हणतो तेच तर मिळालंय ना मला, माझ्या लवच्या बदल्यात मला टोटल सायलेन्सच तर मिळालाय. चैतन्य आता म्हणत असतो हे बघ अर्जुन, तू जर शांत बसला ना तरच माझा मेंदू चालेल, तू जर असं ओरडत राहिला ना तर माझा मेंदूसुद्धा चालणं बंद होईल आणि तरच मला तुला मदत करता येईल. अर्जुन आता म्हणत असतो की हो तू असंच म्हणणार की आता मला थोडासा विचार करू दे, तुझे डायलॉग ना मला पाठ झालेत, पण तू सुद्धा सोड, आता तुला सुद्धा ते काहीच जमणार नाहीये. चैतन्य आता अर्जुनला म्हणतो झालं तुझं, आता इथून पुढे ना एक शब्द सुद्धा बोलायचा नाही, तू इथेच बस, मी आत्ताच्या आत्ता आलो. आणि चैतन्य तिकडनं निघून जातो. इकडे आता अर्जुनला वाटतं की चैतन्य तिकडनं निघून गेला म्हणजे तो मला सोडून गेला. अर्जुन आता म्हणत असतो जा तू पण मला सोडून जा. त्याच्यानंतर आता इकडे प्रतिमा आणि प्रिया दोघी घरामध्ये येतात. मग त्याच्यानंतर प्रिया तेवढ्यात तिथे रविराजला पाहते आणि लगेच त्याच्याकडे जात लगेच फालतू ड्रामा करत रविराजला म्हणू लागते, बाबा किती वेळाने बघितलंय मी तुम्हाला, म्हणजे सकाळपासून आत्ताशी बघितलंय आणि मी तुम्हाला खूप मिस केलं. रविराज म्हणत असतो अगं 1-2 तासामध्ये असं कोणी कोणाला मिस करतं का? याच्यावरती प्रिया आता म्हणते बाबा असं काय करताय, आपण एक फॅमिली आहे ना, तर मी तुम्हाला मिस करणारच. इकडे प्रतिमासुद्धा त्यांच्या दोघांचाही तो सगळा प्रकार बघता खूप हसत असते. त्याच्यानंतर आता प्रिया म्हणते की बाबा मी जरा वरती जाते आणि आराम करते, काय मला खूप थकायला झालंय. आणि त्याच्यानंतर प्रिया लगेच तिच्या रूममध्ये निघून जाते. त्याच्यानंतर आता रविराज इकडे प्रतिमाला विचारतो की तुम्ही दोघे कुठे बाहेर गेला होतात का? इकडे प्रतिमा सांगते की पूर्णाईकडे. याच्यावरती आता रविराज म्हणतो तरीच म्हटलं अजून दुसरा काय उपद्व्याप करून ठेवला. प्रतिमा आता म्हणत असते नाही नाही, तिथे ती खूप चांगली वागली. त्याच्यावरती काय रविराजचा विश्वासच नसतो. तर प्रतिमा आता म्हणत असते इथून निघताना मला खूप भीती वाटत होती, पण तिथे गेल्यानंतर तन्वी खरंच मनापासून खूप चांगली वागली, तिचा मूड चांगला झाला ना गप्पा मारून, म्हणून बहुतेक ती आनंदी असेल. मग त्याच्यानंतर रविराज आता प्रतिमाला म्हणतो बरं ठीक आहे तेच, आज संध्याकाळी सायकॅस्ट्रिकची अपॉइंटमेंट आहे तुझी, जरा टेन्शन आलंय का तुला? प्रतिमा आता मान हलवत नाही बोलते. मग त्याच्यानंतर रविराज आता प्रतिमाला म्हणतो प्रतिमा या ट्रीटमेंटमुळे ना तू लवकरात लवकर बरी होशील, थोडीशी उशिराची अपॉइंटमेंट आहे, मग त्याच्यानंतर माझ्या एका स्टुडंटकडे मला 5-10 मिनटं थांबायचं आहे, पण जेवायच्या वेळेपर्यंत आपण परत येऊ, चालेल ना तुला? आता याच्यावरती प्रतिमासुद्धा हो हो बोलते. प्रतिमा तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे दुसरीकडे चैतन्य आता सगळ्यांचीही नजर चुकवत चुकवत किचनमध्ये येतो. चैतन्य आता त्या डस्टबिनपाशी येतो, त्यातले ते कागदाचे तुकडे उचलतो आणि त्या डस्टबिनमध्ये फक्त तेवढेच कागदाचे तुकडे असतात. चैतन्य आता ते तुकडे घेतो आणि इकडे लगेच रूममध्ये येतो. अर्जुन आता चैतन्यला लगेच मोठ्याने विचारतो कुठे गेला होतास तू? त्याच्यावरती आता चैतन्य म्हणतो की हे आणायला, सायली वहिनीने जो कागद फाडून टाकला ना तो कागदाचे तुकडे आणायला. याच्यावरती आता अर्जुन म्हणतो की म्हणजे तुला असं दाखवायचंय की मिसेस सायलीने कसे माझ्या हृदयाचे तुकडे केले, ते तुकडे आत्ताच्या आत्ता बाहेर फेकून दे.
इकडे चैतन्य आता सायलीने फाडून फेकलेला कागद पाहू लागतो आणि त्या कागदात तर त्याला वेगळंच काहीतरी दिसतं. चैतन्य आता अर्जुनला म्हणतो, अरे इथे येऊन बघ तर हे काय. याच्यावरती आता अर्जुन म्हणतो, मला नाही बघायचं. चैतन्य म्हणतो, अरे एक मिनटं ये तर. अर्जुन आता लगेच आता वैतागत चैतन्यच्या जवळ येतो. इकडे आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे तुझ्या प्रेमाचं 2 किलो रवा आणि साखर कशी काय झाली? इकडे आता अर्जुनसुद्धा तू यादी पाहतो आणि त्याच्यानंतर अर्जुन आता चैतन्याला म्हणतो, अरे चुकून तू सामानाची यादी घेऊन आलायस. याच्यावरती आता चैतन्य म्हणतो, अरे त्या डस्टबिनमध्ये फक्त एवढेच कागदाचे तुकडे होते आणि एक्झॅक्टली सायली वहिनीने फाडलेल्या कागदाचे फक्त हेच तुकडे आहेत. अर्जुन चैतन्याला म्हणत असतं, अरे हो, पण हे नेमकं कसं शक्य आहे? आणि मग मी लिहिलेला कागद कुठे गेला? अरे मी ती चिठ्ठी कपाखाली ठेवली होती आणि तीच चिठ्ठी मिसेस सायलीने वाचून फाडून फेकून दिली आणि मग माझी लवची चिठ्ठी कुठे गेली आणि ही माझी लवची चिठ्ठी कशी इथे आली? याच्यानंतर आता अर्जुनसुद्धा विचार करू लागतो की नेमकं हे सगळं काय झालंय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली ती बिस्किटं डब्यात भरून ठेवत असते आणि सायली आता त्याच्याकडे बघत अपसेट होत स्वतःशीच विचार करत म्हणत असते की मी किती प्रेमाने अर्जुन सरांसाठी बिस्किटं बनवली होती ना अर्जुन सरांनी त्याचा रंग बघितला ना आकार, आणि आता नेमकं काय करू मी? सायली आता ते बिस्किट अर्ध तोडते आणि डब्यामध्ये तसंच टाकून देते. मग त्याच्यानंतर अर्जुन आणि चैतन्य दोघीही हॉलमध्ये खाली येतात आणि सायलीसुद्धा किचनमध्येच असते. अर्जुन चैतन्य दोघीही किचनमध्ये येतात आणि ती चिठ्ठी शोधू लागतात. तर मग त्याच्यानंतर सायली आता अर्जुनला विचारते, काही हवंय का तुम्हाला? याच्यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, काही नकोय. अर्जुन चैतन्य दोघीही तिथेच तो कागद शोधत असतात. मग त्याच्यानंतर सायली विचारत असते, काय शोधताय तुम्ही? याच्यावरती आता अर्जुन म्हणतो, फार काही नाही. इकडे आता अर्जुन चैतन्य दोघीही हॉलमध्ये उलथापालथ करून ठेवत असतात. सायली म्हणत असते की नक्की काय हवंय तुम्हाला, मी शोधून देऊ का? याच्यावरती आता अर्जुन म्हणत असतो, नाही नाही, नको नको, तुम्ही तुमची कामं सोडून कशाला येताय, आम्ही आम्ही शोधू ना, एक चिठ्ठीच तर आहे. याच्यावरती आता चैतन्य लगेच म्हणतो, कसली चिठ्ठी, काही काय बोलतो रे. सायलीसुद्धा विचारत असते, कसली चिठ्ठी? याच्यावरती अर्जुन म्हणत असतो, फक्त एक कागद आहे आणि शोधतोय ना आम्ही. सायली आता म्हणत असते, एवढा काय महत्त्वाचा कागद आहे? याच्यावरती आता अर्जुन बोलता बोलता बोलून जातो की त्या कागदावरती लिहिलं होतं आणि तो मध्येच थांबतो. तर मग सायली विचारते, काय लिहिलं होतं? म्हणजे तुम्ही एवढं शोधताय, त्याच्यावरती काहीतरी महत्त्वाचंच लिहिलेलं असणार ना, काय होतं त्याच्यावरती लिहिलेलं? आता अर्जुन चैतन्य यांच्या दोघांनाही नेमकं काय उत्तर द्यावं ना काहीच समजत नसतं. सायली आता म्हणत असते, म्हणजे मला मागाशी एक कागद सापडला होता, पण मात्र त्याच्यावरती जुनी वाण सामानाची यादी होती, ती मी फाडून फेकून दिली. म्हणजे तुम्ही सामानाची यादी शोधत तर नसाल ना, म्हणूनच तर मी आता विचारते की काय होतं त्याच्यावर. आता चैतन्य अर्जुन यांच्या दोघांनाही नेमकं सायलीला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. ते दोघेही आता आश्चर्याने सायलीकडे बघत असतात. तर मग सायली आता त्यांना म्हणते, तुम्ही असे काय बघताय, म्हणजे मी तुम्हाला एवढा मोठा प्रश्न विचारलाय का?
याच्यावरती चैतन्य अर्जुन यांच्या दोघांच्याही डोक्यामध्ये एक आयडिया येते. अर्जुन आता म्हणतो की त्याच्यावरती मी असं लिहिलं होतं आणि चैतन्य लगेच बोलतो की एक क्लायंटचा फोन नंबर होता, तो एवढा महत्त्वाचा फोन नंबर आहे की आत्ताच फोन लावायचा होता आणि नेमकं तेच सापडत नाही आहे. आता अर्जुन लगेच नाटकं करत चैतन्यावरती ओरडत म्हणतो, आणि चैतन्य काय चाललंय रे तुझं, तो क्लायंट किती इम्पॉर्टंट होता हे तुला कळत नाही आहे का, आणि नको तिथे माती खातो. आता इकडे चैतन्य अर्जुनवरती ओरडायला लागतो तर सायली चैतन्यला म्हणते, शांत व्हा तुम्ही, मी सुद्धा तुम्हाला शोधायला मदत करते, सापडली तर आणून देते. याच्यावरती आता अर्जुन घाबरत घाबरत सायलीला म्हणतो, हो तुम्हाला सापडली ना तर द्या आणून. त्यानंतर रात्री सायली आता पाणी आणायला आलेली असते आणि सायली आता स्वतःचीच विचार करत असते की मी अर्जुन सरांसाठी एवढी बिस्किटं बनवली पण मात्र त्याचा काही उपयोग झालेला नाही. प्रेमात पडलेली माणसं अशीच वागत असतील का माझ्यासारखी, अशीच माझ्यासारखी सैरभैर होत असतील का? आता कसं कळणार मला ते? आई जर असत्या ना इथे तर त्यांना विचारता आलं असतं की त्या बाबांच्या प्रेमात पडल्या तेव्हा नेमकं काय घडलं होतं. सायली आता विचार करू लागते, मधुभाऊंना विचारू का, ते वत्सला काकूंवरती अजूनसुद्धा किती प्रेम करतात. त्या काळात सुद्धा प्रेमविवाह करणारे मधुभाऊच मला आता दिशा दाखवू शकतील. इकडे दुसरीकडे प्रिया आता मस्त तिच्या रूममध्ये गाणे म्हणत बसलेली असते. तेवढ्यात तिच्याकडे नागराज येतो आणि प्रियाला शांत करत म्हणतो, हे बघ, हे माझ्या गाण्यांवरती ना तू अत्याचार करू नकोस. इकडे प्रिया म्हणते, उलट तुमचं भाग्य समजा, प्रिया मधुकर उर्फ तन्वी किल्लेदार हिचे मंजूळ सूर तुमच्या कानावरती पडतायत, कारण की ती आज प्रचंड खुश आहे. याच्यावरती आता इकडे नागराज विचारतो, हा का, काय झालं, एवढी का खुश आहेस तू, नेमकं कुठे झेंडे फडकून आल्यात? कारण एरवी बघावं तेव्हा तोंडावरतीच पडत असतात. आता एवढं खुश आहे म्हटल्यानंतर काहीतरी थोडंफार यश मिळालं असेल ना. याच्यावरती प्रिया आता म्हणते, काहीतरी नाही हो, मला ना खूप मोठं यश मिळालंय. प्रिया आता सांगू लागते, अर्जुनने सायलीसाठी I love यूची चिठ्ठी लिहिली आणि ती चिठ्ठी मी सायलीपर्यंत पोहोचूच दिली नाही. नागराज लगेच आता प्रियावरती ओरडत म्हणतो, एक गप बस ग, तुझ्या लैला मजनूच्या स्टोरीमध्ये ना मला थोडा काडीचाही इंटरेस्ट नाहीये. इथं माझ्या डोक्यात काय सुरू आहे, ते प्रतिमा वहिनीचा विचार करतोय, तिला कसं गायब करता येईल याचा विचार करतोय. याच्यावरती आता प्रिया म्हणू लागते, हो ना तेच तर, त्या बाईचा अर्धा मेंदू कधी ॲक्टिवेट होऊ शकतो ना ते तुम्हालाही सांगता येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला फुल अँड फायनल काहीतरी करावंच लागेल. त्या गोळ्या बदलून सुद्धा फारसं काही घडलेलं नाहीये, त्याच्यामुळे प्लॅन सांगा आणि विचार करा. याच्यावरती आता नागराज म्हणत असतो, अगं माझे राणे, तेच तर म्हणतोय ना, तुझे सल्ले ना माझ्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, म्हणून मी आता जो प्लॅन करणार आहे ना तो प्लॅन तुझ्या प्लॅनसारखा फ्लॉप होणार नाही आहे. या आता म्हणत असते, हे बघा टोमणे मारू नका, फक्त प्लॅन सांगा काय आहे. याच्यावरती आता नागराज म्हणत असतो, हो सांगेलच तुला वेळ आल्यानंतर. त्याच्यानंतर रविराज आणि प्रतिमा दोघेही सायकॅस्ट्रिस्टकडे जाऊन आलेले असतात. मग त्याच्यानंतर रविराजला त्याच्या मित्राकडे काम असतं, तिथे तो गाडी थांबवतो आणि तिथेच आता प्रतिमाला म्हणत असतो, चल तू येतेस का माझ्याबरोबर. याच्यावरती आता प्रतिमा म्हणते, नाही नाही नको नको, तुम्ही या जाऊन, तोपर्यंत मी पाय मोकळा करते. रविराज आता त्याच्या मित्राकडे तिकडे निघून जातो आणि प्रतिमासुद्धा तिथेच गाडीच्या खाली उतरत तिथेच आजूबाजूला फेऱ्या मारू लागते. तेवढ्यात आता प्रतिमा गाडीच्या खाली उतरल्यानंतर तिथे काही माणसं शेकत बसलेली असतात. त्या आगीकडे पाहता प्रतिमा आता आणखीनच घाबरते.
तिकडे बघतच असते, तेवढ्यात तिकडनं एक गाडी येते आणि त्या गाडीमधनं महिपत उतरतो. तर मग प्रतिमाला लगेच मागच्या गोष्टी आठवतात, म्हणजे तशीच आग आणि तिथे महिपत. ते आठवता प्रतिमा तर खूपच घाबरून जाते. प्रतिमाला आता तिच्या डोळ्यासमोर ते मागचा घडलेला प्रकार अगदी जसाच्या तसा दिसत असतो आणि त्या गोष्टीमुळे प्रतिमाला तर खूपच त्रास होऊ लागतो. म्हणजे महिपतने तिथलं एक जळतं लाकूड घेतलं आणि तेव्हा प्रतिमाच्या चेहऱ्यावरती कशा पद्धतीने मारलं, प्रतिमाचा चेहरा कसा पद्धतीने जाळून टाकला, ते सगळं काही आता प्रतिमाला आठवतं. महिपत इकडे त्या आगेपाशी उभा असतो आणि त्याच्या त्या माणसांशी बोलत असतो. प्रतिमाला त्रास होऊ लागतो. प्रतिमा तशीच गाडीच्या जवळ खाली पडते आणि इकडे महिपतकडे घाबरत घाबरत बघत असते. प्रतिमाला त्रास होत असतो तेवढ्यात तिथल्या एका माणसाचं लक्ष इकडे प्रतिमाकडे जातं आणि काही माणसं लगेच प्रतिमाकडे धावत धावत येतात आणि विचारू लागतात की ताई, तुम्हाला त्रास होतोय का? प्रतिमाला श्वास घेता येत नसतो. तेवढ्यात तिथे रविराज येतो आणि रविराज तो सगळा प्रकार पाहता लगेच आता इकडे प्रतिमाच्या जवळ येतो. प्रतिमा आता महिपतकडे हात दाखवत रविराजला खुणावत खुणावत सांगत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली आता मधुभाऊंकडे आलेली असते आणि मधुभाऊंना विचारते, तुमचा आणि वत्सला काकूंचा प्रेमविवाह होता ना, मग मला तुमच्या प्रेमाबद्दल काहीतरी सांगा ना. याच्यावरती मधुभाऊ आता म्हणतात, माझ्या मनात जी काही भावना असेल ना ती मी तिला गाण्यातून सांगायचो आणि तिला ओळखायला लावतो. तर मग त्याच्यानंतर सायलीलासुद्धा ते आठवतं आणि सायली आता लगेच इकडे अर्जुनकडे येते आणि अर्जुनला म्हणते, मी तुम्हाला एक गाणं गाऊन दाखवते आणि त्याचा अर्थ तुम्ही मला सांगायचा. सायली आता खूपच छान गाणं गाते आणि अर्जुन आता इकडे स्वतःशीच म्हणतो, कळलं मला तुमच्या मनातील भावना. आणि त्याच्यानंतर पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.